नमस्कार मित्रांनो, विधानसभापूर्वी राणेंची मोठी खेळी, उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का, बड्या नेत्यांनी साथ सोडली. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीची रंगधुमाळ सध्या सुरू आहे. येत्या 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मतदानासाठी आता अवघे 5 ते 6 दिवस बाकी आहेत. प्रचारांना देखील जोर पडला आहे. सत्ताधारी आणि विरोधी गटातील नेत्यांनी आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडत आहेत. यातच आता मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. सिंधुदुर्गमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा झाली. या सभेनंतर सिंधुदुर्गामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरेंच्या सभेनंतर ठाकरे गटांच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. ठाकरे गटांचा उपजिल्हा प्रमुखांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत भाजपामध्ये प्रवेश केला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला बसलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग उपजिल्हा प्रमुख रज्जब रमदुल यांनी आपला सहकाऱ्यांसोबत भाजपामध्ये प्रवेश केला आहे. नितेश राणे हे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत. जर ते चुकीचं कार्य करत आहेत, ज्या कारवाया होत आहेत आणि जे अतिक्रमण सुरू आहेत त्यांच्या विरोधात नितेश राणा आहेत. कोकणातील मुस्लिम समाजाच्या लोकांना सर्वात जास्त आधार हा राणेंनी दिलाय. त्यामुळे मुस्लिम समाज बहुसंख्येने नितेश राणा यांच्या सोबत असल्याची प्रतिक्रिया यावेळी रज्जब रमदुल यांनी केली आहे. दरम्यान दुसरीकडे प्रचार सभेला जात असताना काही ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बॅगची तपासणी निवडणूक अधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. यावरून देखील आता राजकारण चांगलंच तापलं आहे. उद्धव ठाकरे यांनी याच मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मोदी आणि शाह यांच्या बॅग तपासणार का? नियम सर्वांना समान पाहिजेत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.